नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
राज्यात नवीन सरकार स्थापन होऊन साडेतीन महिन्यांचा काळ उलटून गेला तरी प्रशासनातील खांदेपालट काही थांबताना दिसत नाही. गेल्याच आठवड्यात राज्यातील सहा आय ए एस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. आता पाच आय ए एस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यामध्ये पालघर झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी एच पालवे यांची बदली मुंबईतील महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ येथे व्यवस्थापक संचालकपदी करण्यात आली आहे. मनोज रानडे यांची बदली पालघर सीईओ म्हणून करण्यात आली आहे. दोन हजार वीस बॅचच्या मध्य प्रदेश कॅडरच्या I A S अधिकारी अंजली रमेश यांना महाराष्ट्रात आणण्यात आले असून त्यांच्याकडे हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी पदाचा पदभार देण्यात आला आहे. बी एच पालवे I A S S C S दोन हजार तेरा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांना महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ, मुंबई येथे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. जेनित चंद्र देवंथुला I A S, सहाय्यक जिल्हाधिकारी, वरोरा उपविभाग, चंद्रपूर यांना प्रकल्प अधिकारी किनवट आणि सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट उपविभाग, नांदेड म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे.